माझं स्वतःवर खूप प्रेम आहे. आवडते मला जशी मी आहे तशी. हसताना आवडते, नाचताना आवडते, खुश असताना आवडते. मला नाही फरक पडत लोक माझ्याबद्दल काय बोलतील. मला फरक हा पडतो की माझं बाळ मला कशा प्रकारे बघतोय. मला जर माझं बाळ आनंदी बघत असेल तर माझं बाळही आनंदी राहील. मला माहिती आहे एक दिवस माझा येईल आणि मी माझ्या जीवनावर राज्य करेन आणि या चमकत्या सूर्यासारखी मी तेजस्वी दिसेन. एक दिवस नक्की माझा येईल. मला माझ्या कष्टांवर आणि मी केलेल्या प्रत्येक प्रामाणिक प्रयत्नांवर विश्वास आहे. मी माझा प्रत्येक स्वप्न खूप मेहनत करून पूर्ण करेन. भारी वाटतंय मला असं स्वच्छ जगून. आजपर्यंत कुणाला लुबाडलं नाही, कुणाला फसवलं नाही. प्रत्येक नात्यामध्ये एकनिष्ठ राहिले. गर्व आहे मला जशी मी ह्यापूर्वी जगले आणि आता जगते, अगदी खरं होऊन. मला माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे. एक दिवस नक्की माझा येईल आणि उंच शिखरावर बसून मी राज्य करेन.